मित्रांनो नमस्कार. अखेर शिवसेना कोणाची आणि शिवसैनिक कोण यावरचा पडदा उठला. श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान केला शिंदे गटाने. नेमकं काय घडले मित्रांनो? शिंदेची सेना ही शिवसेना नसून आजपासून नमो सेना आणि नमो सैनिक म्हणून लढणार. नेमकी काय आहे अपडेट? एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना प्रबोधनकारांनी केली. आज मी माझा बाळ या महाराष्ट्राला अर्पण करत आहेत म्हणून केली. मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना उभी राहिली. तेव्हापासून शिवसेना आणि शिवसेनेच्या कार्यकर्ते म्हणजेच शिवसैनिक, इतर पक्षांचे कार्यकर्ते हे कार्यकर्ते म्हणून संबोधले जायचे. पण बाळासाहेब म्हणाले, माझे कार्यकर्ते शिवसैनिक असतील. गेली पन्नास वर्षात शिवसेना, शिवसेना प्रमुख आणि शिवसैनिक या शब्दाने महाराष्ट्रावरती गारूड घातलंय. स्वतःला आम्हीच शिवसैनिक म्हणून घेणाऱ्या शिंदे गटाने स्वतःच्या कार्यकर्त्याचं आज बारसं केलं आहे काय असं दिसतंय. नमो सैनिक हे बघा अधिकृत प्रवक्ते काय बोलत आहेत. सध्या नरेश म्हस्केंनी त्यांच्याच शिवसैनिकांचं बारसं केलंय. म्हणजे नमो सैनिक आजपासून आम्ही सर्वजण नमो सैनिक म्हणून लढणार असं त्यांनी म्हटले. याचवेळी शिवसेना खासदार श्री राजन विचारे यांनी कट्टर शिवसैनिक विरुद्ध नमो सैनिक असा सामना पुढील काळात ठाण्यात बघायला मिळेल असेही म्हटले. यामुळे आता नमो सैनिक जिंकणार की कट्टर शिवसैनिक जिंकणार अशी सगळीकडे आता चर्चा आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं नक्की यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.